नागपूर शहरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशीच घटना घडली आहे. एका 19 वर्षीय मित्रानंच आपल्या अल्पवयीन मित्राची कोल्ड ड्रिंकमध्ये विष देऊन हत्या केली आहे. यातील आरोपीला अटक करण्यात आली आहे. हत्येचं कारणही समोर आलंय. मृत मित्र श्रीमंत घरचा असल्यानं तो श्रीमंती दाखवत होता, याचा हेवा वाटल्यानं ही हत्या केल्याचं तपासात पुढे आलंय. वेदांत खंदाडे असं मृतकाचं नाव आहे. मिथिलेश चकोले असं आरोपीचं नाव आहे. वेदांत आणि मिथिलेश हे दोघंही मित्र होते. वेदांतच्या घराची परिस्थिती चांगली होती. त्याच्या वडिलांनी काही दिवसांपूर्वी वडिलोपार्जित शेती विकून ते या परिसरात राहायला आले. तेव्हा वेदांत आणि मिथिलेश यांच्यात मैत्री झाली. मिथिलेश हा साधारण परिवारातील आहे. दोघंही चांगलं मित्र असल्याने 8 एप्रिल रोजी दोघेही फिरायला गेले. एका पानटपरीवर दोघांनी कोल्ड्रिंक घेतली. मिथिलेशनं बाटलीमध्ये विष टाकले. त्यानं केवळ कोल्ड्रिंक पिण्याचं नाटक केलं, परंतु वेदांत हा कोल्ड्रिंक सेवन केला. त्यामुळे काही वेळातच त्याची तब्येत बिघडली. त्यामुळे त्याला नातेवाईकांनी रुग्णालयात दाखल केलं. मात्र 4 दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. पोलीस तक्रार होताच प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला असताना त्याचा मृत्यू विष पिल्यानं झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी घरच्यांची विचारपूस केली आणि माहिती घेऊन त्याच्या मित्राची चौकशी केली असता हा सगळा प्रकार समोर आला. या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र आता आरोपी मित्राला अटक करत हत्येचा गुन्हा दाखल केलाय.